नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे धरण येथे भव्य दिव्य ओपनचं फडणवीस केसरी मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज सेमी क्रमांक 6मध्ये मित्रांनो सेमी क्रमांक 5मध्ये काटाकीर लढत मित्रांनो होणार होती. gharnikicharaja आणि त्याचा मित्रांनो पायरा होता तो MM नाना यांचा राजा आणि विरुद्ध मित्रांनो गाडी होती सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत होता तो विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजा. मित्रांनो, सर्वच टॉपचे नंदी होते या सेमीमध्ये, परंतु मित्रांनो सुंदर बॉस विरुद्ध gharnikicharaja ही लढत झाली आणि परंतु शेवटी निकाल घेतला तो मित्रांनो सुंदर बॉस आणि विठ्ठल नानांची नवीन खरेदी तेजाने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, घरनिकीच्या राजाला आणि MM नानांच्या राजाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तसंच मित्रांनो, त्या सेमीमध्ये जे नंदी होते त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.